25 जुलैच्या रात्री तालुक्यात मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची संपूर्ण माहिती घेऊन जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांनी इस्लामपुरा, न्यू दिल्ली, सुभाषनगर, इंदिरानगर या भागात सुमानिक परिवारातर्फे 300 पूरग्रस्त नागरिकांना अन्नदानाची किट युवा उद्योजक धनंजय भरत गावित यांच्या हस्ते वाटप करण्यात आली. 25 जुलै 2024 रोजी नवापूर शहरात मुसळधार पाऊस झाला. यामुळे शहरातील इस्लामपुरा, न्यू दिल्ली भाग, इंदिरानगर, काकरफळ्या तसेच पाडवी क्रिकेट ग्राउंड या मागील भागात पावसाचे पाणी घरात शिरल्याने अन्नधान्यासह संसार उपयोगी वस्तूंचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले होते. या वास्तवाची संपूर्ण माहिती घेऊन जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांच्यातर्फे नुकसानग्रस्त नागरिकांना अन्नदानाची किट घरोघरी जाऊन युवा उद्योजक धनंजय गावित यांच्या हस्ते वाटप करण्यात आली. या प्रसंगी अजय गावित, पमा सय्यद, इंद्रस टिनवाला, रसूल पठाण, भालचंद्र पाटील, दिगंबर गावित, हेमंत जाधवसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी युवा उद्योजक धनंजय गावित म्हणाले की, नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांच्याशी जिल्हा परिषद सदस्य भरत गावित चर्चा करणार आहेत. अतिवृष्टीमुळे झालेल्या नागरिकांना लवकरात लवकर कशी मदत करता येईल याचा प्रयत्न करणार आहेत, अशी माहिती धनंजय गावित यांनी प्रसारमाध्यमांना दिली.